दोन हजार चोवीस वर्ष कसा असेल, प्रत्येकाच्या मनात पडलेला हा प्रश्न. अरे दोन हजार चोवीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार पंचवीस असेल, हे आपल्या आयुष्यातले वर्ष येणार आणि जाणार आहेत. तुम्ही स्वतःला कधी बदलणार आहे? जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाहीत, काहीतरी नवीन करत नाहीत, तोपर्यंत तुमच्या आयुष्यातला नवीन वर्ष कधी येणार नाही. हे वर्ष तर दरवर्षी येणार आहेत, नवीन वर्ष होणार आहे. मग तुम्ही म्हणताल मी या वर्षात ते करतो, त्या वर्षात हे करतो. अरे ठरवून कशाला करतो, उद्या लागणं तयारीला. वर्ष तर तुम्ही बघताल दरवर्षी येतात, मग दरवर्षामध्ये काय नवीन ठरवणार का तू, ह्या वर्षी हे करतो आणि त्या वर्षी करतो? आपलं सक्सेस मिळवण्यासाठी आजपासून जर तयारी लागला तर तुम्हाला चांगल्या प्रमाणे दर दिवशी काहीतरी अपेक्षा निर्माण होतात आणि त्या अपेक्षेतून आपल्याला दर दिवशी काहीतरी अनुभव भेटतो. असं नाही की त्याच वर्षी नवीन वर्षाला सुरुवात करतो, असं कुठल्याच प्रकारची गोष्ट होत नसते. मेहनतीशिवाय कुठलंच फळ भेटत नाही, मेहनतीशिवाय कुठलंच फळ भेटत नाही. जिंदगीमध्ये लक्षात ठेवा, वर्ष तर सतरा येतील, वर्ष तर सतरा बदलतील, पण तुम्ही स्वतःला कधी बदलणार, तुम्ही स्वतःला कधी बदलणार? या ठिकाणी जर बघितलं, जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे, सक्सेस का कोई शॉर्टकट नहीं होता, सक्सेस का कोई शॉर्टकट नहीं होता, लेकिन अमीरी का शॉर्टकट होता है. वह क्या है? तो वह यह है कि आप कुछ नया करो, यानी कि आपको कुछ तो नया करने का है. म्हणजेच तुम्हाला काहीतरी दरवर्षी नाही तर दर दिवशी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करायचा असतो. मग नवीन काय आहे, नवीन काय असतं, मग आपल्या जीवनामध्ये आपण ओळखून सोडायला पाहिजे मी काय करू शकतो, माझी अवकात कुठं आहे, मी काय करू शकतो, माझ्यामध्ये कुठल्या प्रकारच्या चांगल्या गोष्टी आहेत जेणेकरून त्या गोष्टीवर मी सक्सेस मिळवू शकतो. न की तुम्हाला डॉक्टर व्हायचे, डॉक्टर व्हायचे आणि तुम्ही लागलात मागे एमपीएससीच्या, आणि तुम्हाला एखादा क्लास वन अधिकारी कलेक्टर व्हायचे आणि तुम्ही एमबीबीएस करताय. कुठंतरी तुमचा मार्ग चुकतोय. आपला मार्ग व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणी सांगतंय म्हणून आपण ऐकायचं नाही, आपल्याच मनातून एक शब्द फुटला पाहिजे की मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला अशा प्रकारे पुढे जायचंय. कोणी सांगतंय म्हणून त्या मार्गावर जाऊ नका. बाजूचा पोलीस भरती करते म्हणून मी बी पोलीस भरती करू नये असं नाही, ते बाजूचा करते म्हणून मी करावं असं काही नाही. तुमच्या मनातील शब्द कोणते आहेत, तुमच्या मन काय म्हणत आहे, मनातून कोणते विचार तुमच्या डोक्यात येते ते मेन महत्वाचं आहे. विचार जे आपल्या डोक्यात येतात ते विचार साध्य करण्यासाठी तुम्हाला काहीतरी गोष्टी कराव्या लागतील, मेहनत करावी लागेल. विनाकारण कोणत्याही गोष्टीचा आपल्याला मिळत नाही. इथं जर बघितलं तर तुम्हाला दोन वेळची भाकर जरी खायची तर तुम्हाला थोडेसे कष्ट करावे लागतील, तेव्हाच ती दोन टायमाची भाकर मिळते. आणि इथं तर आपल्याला चांगल्या प्रकारे मोठमोठे स्वप्न आहेत, अमुक करायचे तमुक करायचे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अगोदर तुला झिजावं लागेल, अगोदर तुला मेहनत करावं लागेल. नक्की ते दोन हजार चोवीस काय थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट अरे थर्टी फर्स्टला काय संध्याकाळी दहा रुपये सकाळी उठणारेच का तो? असा वर्ष असते का?
काय करते थर्टी फर्स्टला बघितलं असेल ना तुम्ही, कोणीतरी पार्ट्या करते, कोणीतरी खायला जाते, कोणीतरी दारू पिते आणि घरची तशी बोंबलत बसते. घरचे कसे बोंबलत बसते की माझा व्यक्ती, माझा नवरा, माझा भाऊ, ओके, अशा प्रकारचा तो घरी आला नाही, थर्टी फर्स्टला तिकडच बोंबलत बसला. म्हणजे दिवसभर थर्टी फर्स्ट म्हणू म्हणू असं नवीन वर्ष म्हणून तिकडं धिंगाणा घालतो आणि घरच्याची वाट लागून जाते. म्हणजे काय वर्षभर त्या घरच्यांनी वाट बघायची का तुझी? म्हणजे त्या दिवशी तू पूर्ण दिवसभर त्यांना वाट बघायला लावायची, मग त्यांच्या वर्षात तेच लिहिलंय का की त्यांनी आयुष्यभर तुझी वाट बघावी? आणि मुलांसाठी जर सांगायचं झालं तर मुलांनी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये नेमकं काय करायचं आहे आपला मार्ग ठरवा. मार्ग ठरल्यानंतरच आपण त्या मार्गाने जाऊ शकतो, चांगल्या प्रकारे आपण तयारी करू शकतो. मग स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या मुलांना सुद्धा सल्ला आहे की बाजूचा तुमचा व्यक्ती करतोय म्हणून तुम्ही स्पर्धा परीक्षा करू नका. बाजूचा व्यक्ती डॉक्टर आहे म्हणून तुम्ही डॉक्टरकीचं करू नका. बाजूचा व्यक्ती इंजिनियर आहे म्हणून तुम्ही इंजिनियर होऊ नका. तुमच्या मनातून तुमची गोष्ट काय सांगते, तुमचं मन काय म्हणते की बाबा तू हे करू शकतो, इथून निघाली पाहिजे गोष्ट. इथून जर निघाली तर ती गोष्ट लवकर मिळते, नाही तर तुम्ही याचा त्याचा पाहून जर कराल तर आयुष्यभर असाच बसणार आहे. मग आयुष्यामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी मनातील गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. मन काय म्हणते? आता उद्या म्हणताल सर माझं मन म्हणते की उद्या लग्न करू का? अरे लग्न करण्याच्या अगोदर तुला सगळ्या गोष्टी पाहिजे ना जवळ, का बायको अशीच भेटणार नाही. याच्यासाठी तुला कुठंतरी कोणत्या तरी मार्गावर जावं लागेल, कोणतं तरी यश प्राप्त करावं लागेल. आता हे साध्या गोष्टी राहिल्या नाहीत, पहिला काळ गेला. आता जर बघितलं स्पर्धेचा काळ आहे, या स्पर्धेच्या काळामध्ये टिकणं खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये जर बघितलं तुमचा मार्ग महत्वाचा आहे. मार्ग कोणता आहे विचार करा, अवश्य विचार करा. आणि आपलं दोन हजार चोवीस वर्ष आलंय म्हणून मी आता हे करतो आणि ते करतो नका. तुमचं मन काय म्हणते हे विचार अगोदर करा आणि त्याच मार्गाने चला. नक्कीच तुम्हाला येत्या काळामध्ये यश प्राप्त होईल. आणि काहीतरी आता सध्या चालू आहे की अमुक तमुक म्हणला ते तमुक म्हणला त्याच्यामुळे आपलं यश प्राप्त होईल. आता मला सांगा, जप करीत बसल्यानंतर तुम्हाला यश मिळणार आहे का? जप करीत बसल्यानंतर वेळ तुम्हाला यश मिळणार आहे का? तुम्हाला काहीतरी काम करावं लागेल ना, कष्ट करावं लागेल, अभ्यास करावा लागेल, तुमच्या सवयी बदलावं लागतील आणि सवयी बदलल्या तरच तुम्हाला यश मिळणार आहे. या ठिकाणी जर बघितलं आपल्याला देवाने काय दिले, बुद्धी दिली ना. पशु पक्ष्यांना जर बघितलं, प्राण्यांना बुद्धी दिली नाहीये. अजून काही एखादा कुत्रा झाडावर चढला नाहीये, माणूस चढलाय ना झाडावर, माणूस तर आकाशात गेलाय, बरोबर आहे. माणसाने नवीन नवीन शोध लावलेले आहेत. पहिलं जर बघितलं असेल तुम्ही, पहिले ऑफलाईन लेक्चर व्हायचे. ऑफलाईन बघितलं असेल तुम्हाला शाळेत ट्युशनला घेऊन जायची मुलं, ओके, पालक त्यांना मुलांना ट्युशनला घेऊन जायचे, त्यांना बसवायचे बळच. आता जर बघितलं असेल नवीन काय आले, नवीन प्लॅटफॉर्म आले ऑनलाईनचे, म्हणजे ऑफलाईनचा क्लास आता कसा झालाय, ऑनलाईन झाला. म्हणजेच प्रत्येक गोष्टीमध्ये मानवाने प्रगती करायला शिकलेली. मग मानवाने कोणत्या कोणत्या प्रगती केलेल्या आहेत हीच तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईनची प्रगती सांगितली.
मग मानवामध्ये प्रगती करण्याची एक इच्छाशक्ती असते म्हणून मानवाने प्रगती केली. मग देवाने बुद्धी मानवालाच दिली ना, पशु पक्ष्यांना का दिली नाही? आज जर बघितलं पोपटाला, आपण पोपटपंची म्हणतो, पोपटाला दोन शब्द शिकवा, ते पोपटपंची आयुष्यभर ते पोपट फक्त ते दोनच शब्द गिरवतो, नमस्कार नमस्कार नमस्कार, एवढे शब्द गिरवतो ना. मग मानव असा आहे का? मानवाला सांगितलं फक्त नमस्कारच म्हण चालतंय का? नाही ना. मानवाला बुद्धी दिली देवानं आणि बुद्धीमध्ये एवढंच करा, नवीन विचार करत जा, काहीतरी जीवनामध्ये घडण्याचा प्रयत्न करा, आपल्या जीवनामध्ये काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करा. हेच तुमच्यासाठी नवीन वर्ष असते. हे नवीन वर्ष म्हणजेच काय, happy new year, thirty first, हे काहीच नसते पोरांनो आपल्या जीवनामध्ये. जीवनामध्ये ज्या दिवशी तुम्ही यशस्वी होताल तेच तुमचा खरा दिवस आहे. ओके, एवढंच सांगणं आहे नवीन वर्षाचं तुम्हाला. ठीक आहे, तर मग इथं आज थांबूया.